हाय हॅलो नमस्कार, मी नाईकांची सोनाली आणि आपल्या नवीन अशा छानशा ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. चला तर ॲक्च्युली आपल्याला ट्रिपला जायचं प्लॅनिंग तर आता ऑलरेडी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तर मग विचार केला की चला आपण ट्रिपला जायच्या आधी म्हणजे पाच ते सहा दिवस ट्रिपला जायच्या आधी कुणी पंधरा दिवस वगैरे जात असतं तर त्याच्या आधी आपल्या किचनची कशी साफसफाई करायची तर तेच आपण या ब्लॉगमध्ये थोडंसं बघू आणि नंतर आपण पॅकिंगचंही बघायचं आहे, कारण खूप धावपळ होत आहे. त्यामुळे विचार केला की पहिला किचन साफ करून घेऊ, मग नंतर ना बाकीच्या गोष्टी आवरता येईल. स्वयंपाक वगैरे सगळं करून मी एका साईडला करून ठेवलेले होते. मग माझ्या ॲक्च्युली ह्या कबडमध्ये काय असतं की सगळे फ्रूट्सच असतात आणि थोडीशी मी अशा पद्धतीनं करून घेतलेलं आहे की त्यामध्ये हवा वगैरे जातील, त्यामुळे भाज्या वगैरे काही खराब होणार नाहीत. आणि मोस्टली मी फ्रीजमध्ये काहीच गोष्टी ठेवत नाहीत. जे काही भाज्या आहेत ते टोमॅटोपासून सगळ्या गोष्टी मी बाहेरच असते. फक्त कढीपत्ता आणि कोथिंबीर माझ्या फ्रीजमध्ये असते, बाकी मिरची वगैरे म्हणा तर फ्रीजमध्ये असते. बाकी तसं बघायला गेलं तरी मोस्टली सगळंच माझं किचनच्या बाहेर सॉरी फ्रीजच्या बाहेरच असतं. सो म्हणून विचार केला की चला आपण पटकन आवरूया आणि किचनची पहिला साफसफाई करून घेऊ, म्हणजे जेणेकरून वस्तू खराबसुद्धा होणार नाही आहेत. आणि जर चुकून कुठल्या गोष्टी जर बाहेर राहिला तर आठ दिवस आपण जाणार आहे ट्रिपला तर त्याचं स्मेलसुद्धा येण्याची शक्यता असते. आज मी ना की जेवढं कमी स्वयंपाक बनवता येईल त्याच पद्धतीनं बनवलेलं आहे, म्हणजे जेणेकरून आजच्या सगळं संपतील, म्हणजे उद्या आपल्याला काही शिल्लक राहणार नाही आहे. आणि सेकंड म्हणजे की सगळ्या भाज्या मी काढून घेतल्या आणि सगळ्या फ्रीजमध्ये आतमध्ये ठेवून दिले. कांदे बटाटे वर ठेवलं तरी चालेल, त्याला काही प्रॉब्लेम नाही. बाकीच्या जे काही भाज्या आहेत मी आतमध्ये ठेवून गेले. फ्रीजही मी वरचेवर साफ करून घेतले, म्हणजे जेणेकरून आठ दिवस आपलं काही खराब होणार नाही ह्या विचारानेच मी फ्रीजसुद्धा साफ करून घेतलेले आहेत. डाळी वगैरे काही होत नाही, त्यामुळे ॲज it is तुम्ही ठेवला तरी चालेल. किचन ओटा साफ करूनच जावा आणि नंतर भांडी वगैरे सगळं आवरून घेतलं की आपली किचनची साफसफाई होऊन जाते. दही वगैरे विरजण लावायचं असेल तर सकाळीच लावा, संध्याकाळी लावू नका, कारण आपल्याला आता निघायचं आहे. त्यामुळे मी सगळ्याच गोष्टी व्यवस्थित असं प्लॅनिंग करून आधीच मी सगळ्या गोष्टी तयार करून ठेवल्या की जेणेकरून किचनमध्ये काही खराब व्हायला नको, नास व्हायला नको आणि विनाकारण पैसेसुद्धा खर्च व्हायला नको. त्यामुळे अशा पद्धतीनं मी किचनची ही साफसफाई पहिल्यांदा पूर्ण करून घेतली आणि नंतर म्हटलं की चला आपण पहिला पट पटकन पॅकिंग करायला घेऊ, कारण आपल्याकडे थोडासा जास्त वेळसुद्धा नाही आहे. त्यामुळे मी स्वयंपाक एका साईडला करून ठेवलं, किचन सगळं स्वच्छ करून घेतलं. आता फक्त आपल्याला काय लागेल की जेवायचा आणि जेवणाची भांडी एवढंच फक्त राहील. त्यामुळे आता किचनचं डोक्यातनं माझा विचार तरी गेला. आता म्हटलं चला पटकन पॅकिंग करून घेऊ. सो ॲक्च्युली काय होतं की पॅकिंग ही गोष्ट झाली ना तर आपल्या निम्मं काम कमी होतं आणि आपल्याला समजतेही की बाबा. त्यामुळे मी विचार केला की आता ऑलरेडी तिघांचे तीन बॅगा असतील, त्यामुळे मग म्हटलं की एक बॅग वर असं ठेवू की जेणेकरून काय लक्षात आलं की ते ठेवता येईल, दोन बॅग तरी आपले पॅकिंग करून ठेवता येईल. आता साहेबांची एक बॅग साहेबांच्याकडेच राहील, त्यामुळे ते त्यांचं त्यांचा विचार करतील. सो ते त्यांचं त्यांचंच घेतात की जेणेकरून प्रत्येक वेळेला आपल्याला विचारणार नाही तर अगं हे कुठं ठेवलीस ते कुठं ठेवलीस, असं हे प्रत्येक वेळेला होत असतं. आणि आधी करतही होते, बट जसं श्रीषा आली ना तर तसं श्रीषाचं माझं परत त्यांचं, त्यामुळे सगळं गोंधळ उडायला लागला. त्यामुळं ते म्हणायला लागले की सगळं माझं मी माझं एका बॅगेमध्ये घेते, जेणेकरून तुलाही त्रास नको आणि त्यांनाही इझिली सगळ्या गोष्टी सापडतील.
सो अशा पद्धतीनं माझं आणि श्रीषाचं मी बॅग करते आणि त्यांचं स्वतःचं एक बॅग ते करून घेतील. सो त्यांचं त्यांना इझिली सगळ्याच गोष्टी सापडतील, काय हवं नाही तेही बघून घेतील. सो आमचं प्लॅनिंग आहे सात दिवसाचं, त्यामुळे सात दिवसाचे सात ड्रेस असं आम्ही घेतलेलं आहे आणि प्लस एक्स्ट्रा एक ड्रेस ठेवलेला आहे इन केस जर काही पाऊस असेल किंवा काही लागलं तर त्यामुळे त्या गोष्टीसाठी एक ठेवलेला आहे. आणि मी एक नाईट गाऊन ठेवलेला आहे आणि दोन नाईट ड्रेस ठेवून घेतलेला आहे. तर हे अशा पद्धतीनं आमचं ड्रेस ऑलरेडी फायनल झालेलं होतं. छोटे मोठे शॉपिंगसुद्धा तुम्ही बघितलं असाल आधी की काही गोष्टी माझ्या खूप सारे असे ड्रेसेस जे आहेत, दोन ड्रेस असे मी यू केवरून आणलेलं होतं तर तेच घालायचा विचार होता, कारण मोस्टली आता मी शॉर्ट ड्रेस घालत नाही. सो विचार केला की चला ट्रिपमध्ये चाललो आहे तर आपण थोडं तरी घालू. सो त्यामुळे त्याच्यावरती श्रग वगैरे मी घेतलं, एवढं शॉपिंग. नंतर एक जीन्स घेतले. बाकी काही असं जास्त शॉपिंग वगैरे ही माझं झालेलं नाही आहे की बाबा ट्रिपसाठी स्पेशल वगैरे शॉपिंग असते अशी. आणि फक्त एक जीन्स आणि एक हा वरचा वन पीस वगैरे एवढंच घेतलेलं आहे. बाकी रेग्युलर जे काही घरातलं आहेत जे मी यू केला वापरत होते आणि आत्ता ऑलमोस्ट चार वर्ष मी वापरलेले नाही आहे, त्यामुळे मोस्टली जुनेच कपडे आहेत, असं जास्त नवीन नाही, बट खूप वर्ष झालं मी घातलेलं नाही आहे इतकंच. त्यामुळे मग म्हटलं की चला यूज होईल. आणि असंही ते कपडे तसेच ठेवण्यातही काही अर्थ नव्हतं, यूजच होत नाही तर मग घेऊन परत दुसरं घेण्यात काही अर्थ आहे. सो विचार केला की चला जे आहे ते ड्रेसमध्ये आपण थोडंसं ॲडजस्टमेंटही करू. आणि जे जुने ड्रेस खूप छान मिळालेले आहेत मला युकेतनं ड्रेस आणि त्याची क्वालिटी खरंच खूप छान असते. सो म्हणून म्हटलं की चला आपण घालू आता. सो अशा पद्धतीनं मी पॅकिंग केलेलं आहे आणि जीन्स एका साईडला मी फोल्ड करून घेतलेलं आहे. आणि नंतर आत्ता आपल्याला संध्याकाळी जाताना जो काही ड्रेस घालायचा आहे, जे काही गोष्टी आपल्याला लागणार आहेत तर ते मी वरच एका साईडला काढून ठेवते, जेणेकरून आपला गोंधळ व्हायला नको. आणि डोक्यात एक गोष्टी ना की क्लिअर होऊन जातात की हां बाबा हे आपल्याला करायचं आहे, हे आपल्याला घालायचं आहे, तर ते एका साईडला ठेवून देऊ. बाकी सगळ्या गोष्टी जे जे दिवसाचे लागणार आहेत तर ते मी साईडला करून ठेवले. आणि ॲक्च्युली ना की मला खरंच खूप घाण सवय आहे, मोस्टली कोणी करत असतील नसतील I don't know. तर एक बेडशीट आणि दोन पिलो कवर हे माझ्याकडे लागतातच, कारण मला ॲक्च्युली बाहेर गेले ना की त्या बेडवरती तसंच आवरायला वगैरे आवडत नाही आहे. त्यामुळे मग मी काय करते की एक बेडशीट आणि दोन पिलो कवर हे आपल्याकडे असतातच असतात. सो म्हणून मग म्हटलं की ते सुद्धा मी घालून घेतलेलं आहे. ऑलरेडी मी ज्या काही गोष्टी घेणार आहेत ते सगळ्या गोष्टी धुवून वाळवून छान प्रेस वगैरे करून मगच हे सगळं बॅगमध्ये भरत आहे की जेणेकरून आपलं नंतरनं जे काही ट्रिपमध्ये असतो की त्यावेळेला आपल्याला जास्त वेळ जाणार नाही आहे. सो अशा पद्धतीने ही सगळी ऑलरेडी आधी तयारी करून घेतलेली होती. एक्स्ट्राचे काही जे काही आहेत रेग्युलरचे वगैरे ते पण एका साईडला करून ठेवले, जेणेकरून बेडवरचा पसारा कमी झाला ना की निम्मी आयडिया आपली कंप्लीट होऊन जाते की बाबा चला आपलं हे कंप्लीट झालेलं आहे, हे आपल्याला न्यायचं नाही आहे, जेवढं न्यायचं आहे. सो अशा पद्धतीनं केलेलं आहे. प्लस तुम्हाला मी सांगते की आठ दिवसाच्या ट्रिपसाठी मी मेडिसिनसुद्धा घेऊन आलेले आहे. श्रीषाचे सगळे मेडिसिन घेतलेले आहे, सर्दी, ताप, तिला वॉमिटिंगचा खरंच खूप त्रास होतो, सो त्याची औषधे. आणि आप आम्हांसाठी पण थोडंसं बाकीच्या गोष्टी किरकोळ वगैरे, पेन किलर वगैरे किंवा आयमोल असतात किंवा सिनारेस्ट असतं की ह्या काही गोष्टी आपल्या किरकोळ असतात तर ते घेतलेलं आहे. परत मेकअपचा आता तुम्ही किती यूज करता त्याच्यावर डिपेंड आहे, त्यामुळे मेकअपचं प्रोडक्ट्सही तुम्ही आधीच सगळ्या गोष्टी घेऊन ठेवा. आणि हे सगळ्यांना की तुमच्या या लगेज बॅगमध्ये जाऊ देत, केबिन बॅगमध्ये ह्या काही गोष्टी घेऊन नका. तर ॲक्च्युली मला सांगायचं हे विसरले की आपण फ्लाईटनी जाणार आहोत, तर ट्रेननी जाण्यासाठी ॲक्च्युली bagpack थोडीशी वेगळी असेल ही, बट फ्लाईटने जाताना की खूप विचार करावं लागतं की आपल्याला लगेज बॅगमध्ये काही गोष्टी घेऊन जावे लागतील किंवा केबिन बॅगमध्ये काही गोष्टी घेऊन जाव्या लागतील. तर हे टोटली थोडंसं सेपरेट आहे आणि थोडंसं वेटला आपल्याला लिमिट आहे, त्यामुळं जेवढे कमी कपडे घेता येईल ना तर तेवढंच घ्यावे लागतील. सेकंड अजून कुठली गोष्ट असते की आपण कोणत्याही ट्रिपला गेलो की थोडी ना थोडी जिथे जातो तिथे आपण शॉपिंग करतो, तर त्या विचारानेच तुम्ही आत्ता नेताना थोडंसं कमी वेट घ्या, जेणेकरून तिकडून येताना थोडंसं अजून तुमचं वेट वाढलेलं असतं, त्यामुळे परत तुमचं परत एअरपोर्टवरती परत आपला बॅग पॅ बॅग अनपॅक करा, परत bagpack करा, इकडच्या गोष्टी तिकडे ठेवा, तिकडच्या गोष्टी इकडे ठेवा, हे अशा काही गोष्टी तिथं गोंधळ अजिबात करायचं नाही. त्यामुळे सात दिवसाचे सात ड्रेसवर एक्स्ट्रा एक ड्रेस ठेवलेला आहे, दोन नाईट ड्रेस आहेत आपले, सो एक नाईट गाऊन आहे, बस एवढंच आहे. नंतर तुम्हाला एक शूज घ्यायचा आहे, एक क्रॉक्स घ्यायचे आहेत, सो एवढंसं बस आहे. त्यामुळे जास्त काही गोंधळ गडबड करण्याची काहीच गरजसुद्धा नाही आहे. फक्त माझं ॲडिशन म्हणजे एक मी बेडशीट घेतलेलं आहे, दोन पिलो कवर घेतलेले आहेत. आपले इनर कपडेही तुम्ही एक्स्ट्राच ठेवून घ्या, कारण पावसाळा असतो, तिथल्या सगळ्याच गोष्टी वेळेवर आपलं रोज धुणं ह्या त्या गोष्टीमध्ये होणार नाही आहेत, त्यामुळे ह्या सगळ्या मी गोष्टी घेतल्या. आणि एक पिशवी एक्स्ट्रा ठेवा तुमच्याकडे, आणि नंतर ना तुमच्याकडे पॉलिथिन किंवा कॅरीबॅग वगैरे तीन चार एक्स्ट्रा ठेवा की जेणेकरून आपण यूज केलेले कपडे त्यामध्ये ठेवू शकतो. आणि नंतर ना मग ते बॅग त्याचे जे काही ॲक्च्युली जे यूज केलेले कपडे आहेत की ते ह्यामध्ये मिक्स होणार नाही आहेत किंवा त्याचा स्मेल वगैरे इकडे तिकडे जाणार नाही आहेत, त्यामुळे थोडीशी काळजी घेऊनच आपण पॉलिथिन वगैरे किंवा तुमच्याकडे मोठे कॅरीबॅग वगैरे असतील तरीही तुम्ही घेऊन जाऊ शकता. आणि मोस्टली आता श्रीषाचा आणि माझं असं दोन बॅग करते. श्रीषाची छोटी बॅग आहे, सो त्यामध्ये मॅक्झिमम सहा किलो फक्त एवढंच बसू शकतं आणि आम्हाला लिमिट आहे की पर पर्सन पंधरा के जी. सो त्यासाठी मी असं विचार केलेला आहे की थोडंसं ह्या माझ्या मोठ्या बॅगेमध्ये थोडंसं वेट जास्त होईल आणि श्रीषाचं सहा किलो, तो टोटली दोघांच्यामध्ये तीस किलो आहे. बट एवढं होत नाही आहे आपलं फक्त कपड्यांचं. खाण्याचंही मी सामान घेतलेलं आहे, तुम्ही आधी ऑलरेडी व्हिडिओ बघितला असाल तर भडंग करून घेतलेला आहे.
गोड शंकरपाळी करून घेतलेला आहे. आणि बाकीचं थोडंसं किरकोळ मी डीमार्टला जाऊन थोडे बिस्किटं, परत चिप्स वगैरे अशा काही गोष्टी मुलांना असतात की जे वरचेवर खाता वगैरे येतील. सो अशासाठीही मी थोडंसं किरकोळ घेतलेलं आहे. सॅनिटायझर नक्की घ्या, आपले टॅबलेट्स नक्की घ्या, टूथब्रश, टूथपेस्ट आपल्याला नक्की घ्यावे लागतील, आपले इनर कपडे वगैरे सगळ्या गोष्टी व्यवस्थित, थोडेसे पेर एक्स्ट्रा ठेवले तरी चालेल, सॉक्स विसरायचं नाही आहे. सो अशा गोष्टी काही किरकोळ असतात तर त्या सगळ्या आपल्याला एका पेपरवरती पहिल्यांदा लिहून ठेवा आणि जाताना घराच्या बाहेर म्हणजे पॅकिंग जेव्हा होईल किंवा पॅकिंग करताना ती लिस्ट तुम्ही समोर ठेवा की जेणेकरून बाबा हा ह्या ह्या गोष्टी आपल्याला लागणार होत्या, ह्या आपण पॅक केलेल्या आहेत की नाही. सो ह्या विचाराने जर तुम्ही गेला ना की तुमची एकही गोष्ट विसरणार नाही आहे आणि इझिली सगळ्या गोष्टी आपल्याला नंतर ना किंवा आपण बॅग अनपॅक जेव्हा करत असतो किंवा जे काही गोष्टी आपल्याला इमर्जन्सी वगैरे लागतात की त्यावेळेला आपल्याला लक्षात येतं की हां ह्या बॅगेमध्ये मी हे ठेवलेलं आहे किंवा ह्या गोष्टी अशा तशामध्ये, तर आपल्याला नंतर लक्षात येतात. त्यामुळे तुमची धावपळ होणार नाही आहे, दगदग जास्त होणार नाही आहे. ट्रिपसाठी जातो आपण, फिरण्यासाठी जातो, तर ह्या बॅग कपडे ह्याच्यामध्ये जास्त गोंधळ करत बसायचं नाही आहे. त्यामुळे जेवढं सुटसुटीत आपल्याला करता येईल तसं सुटसुटीत करून घ्यायचं आहे. श्रीषासाठी सुद्धा मी प्रत आत्ता मी ह्या वेळेला फक्त जीन्स विकत घेतली. ह्याच्या आधी तिच्याकडे जीन्स हा प्रकारच नव्हता, बट तिकडे थंडी खूप आहे, थंडीमध्ये तिला जास्त थंडीही वाजणार नाही आहे, त्यामुळे मग मी जीन्स घेतलेला आहे. सो तिचे थोडेसे मी एक्स्ट्रा पेअर ठेवलेले आहेत, सात दिवसाचे सात घेतलेले आहेत, नाईट ड्रेस ठेवलेला आहे. प्लस तिचे थोडंसं मी जास्त का कपडे घेतले की ती वोमिटिंगचा तिला खरंच खूप त्रास आहे, त्यामुळे मग म्हटलं की परत कपडे वगैरे खराब झालं तर तिचे एवढे वजनही वेटही नसतात. किरकोळ टी शर्ट्स वगैरे मी जास्त घेतले, तिचे पॅन्ट वगैरे घेतलेलं आहे, तिचं औषधं पहिल्यांदा घेतलेलं आहे. सो तिच्या गोष्टी आपण साईडला काढून ठेवल्या ना की निम्मं कामही आपलं कमी होत जातं. सो अशा पद्धतीनं माझी ही तयारी तरी झालेली आहे. पॅकिंगचं वगैरे खायला वगैरे करून घेतलेलं आहे, तेही मी ह्या बॅगेमध्येच ठेवते. वरच्या बॅगेमध्ये, केबिन बॅगेमध्ये मी जास्त गोंधळ केलेला नाही आहे, कारण आपल्याला एअरपोर्टवरती श्रीषालासुद्धा सांभाळायचं आहे. त्यामुळे एक आपल्याकडे जो लॅपटॉप बॅग असतो तशा पद्धतीचे एक माझ्याकडे बॅग असेल आणि आपला एक छोटीशी पर्स असेल. आणि I D विसरायचं नाही आहे घेऊन जाताना. आधार कार्ड असेल तुमच्याकडं, पॅन कार्ड असेल किंवा जर पासपोर्ट असेल तर ते नक्की घ्यायचं आहे. सो ते नक्की तुम्ही जपून ठेवा. चार्जर विसरू नका, पॉवर बँक तुम्ही स्वतःजवळ ठेवा आणि थोडंसं तुम्ही ना की ओवासुद्धा घेऊन जावा की जेणेकरून आपल्याला पोटाचा त्रास होणार नाही आहे, किंवा सोप वगैरे असेल तरीही तुम्ही घेऊन जाऊ शकता. सो अशा किरकोळ काही गोष्टी आहेत की जेणेकरून तुम्हाला ज्या गोष्टीचा त्रास होतो ते तुम्ही विचार करा.
आणि त्यासाठी आपलं घरगुती काही उपाय असेल छोट्या मोठ्या गोष्टींमध्ये तर तेही तुम्ही ते घेऊ शकता. सो अशा पद्धतीनं तर मी काहीतरी असं म्हणजे प्लॅनिंग सगळं व्यवस्थित पद्धतशीरपणे करून मी एक bagpack करून घेत आहे. सो मला वाटतं की आता इथंपर्यंत बस आहे. सो तुम्ही कोणत्या पद्धतीने पॅकिंग करता आणि नंतर एक मी blog नक्की बनवेन की एअरपोर्टला जाताना काय लागेल किंवा केबिन बॅगेमध्ये काय घ्यावं लागतं, लगेज बॅगेमध्ये काय टाकावं लागतं, जेणेकरून आपल्या एअरपोर्टवरती गेल्यावरती आपल्याला धावपळ होणार नाही आहे, भीती वाटणार नाही आहे. कारण तिथले थोडीशी पॉलिसी वेगळे असतात, त्यांचे प्रोटोकॉल्स वेगळे आहेत. सो कोणत्या गोष्टी आपल्या केबिन बॅगेमध्ये जातात, कोणत्या गोष्टी आपल्या लगेज बॅगेमध्ये जाऊ शकतात, जेणेकरून जे काही लिक्विड आहे किंवा जे तुमचे मेकअपचे प्रोडक्ट्स आहेत ते सगळे आपल्या लगेजमध्ये जायला हवं. केबिन बॅगेमध्ये तुम्ही काही गोष्टी घेऊ नका. चार्जर, लॅपटॉप, तुमचे ड्रेस, कपडे वगैरे वर चालतील, पण ज्या काही गोष्टी तुमच्या महत्त्वाच्या आहेत, जे लिक्विड तर अजिबात घेऊ नका. जरी तुम्ही तूप वगैरे घेतला असाल, तेल वगैरे घेतलं असाल तर ते सगळं लगेज बॅगेमध्ये जाऊ देत. आणि केबिन बॅगेमध्ये फक्त तुमचे कपडे वगैरे किंवा खायचं वस्तू आपल्या केबिन बॅगेमध्ये चालतं. लहान मुलं असतात आपल्यासोबत, त्यामुळे खाण्यासाठी काही अडवत नाहीत ते, त्यामुळे तुम्ही केबिन बॅगेमध्ये सुद्धा तुम्ही ते घेऊ शकता. सो अशा पद्धतीने माझी तयारी तरी झालेली आहे. आणि नंतर स्वेटर घ्यायला विसरू नका, जर्किन घ्यायला विसरू नका. मी रेनकोटसुद्धा श्रीषाचं घेतलेलं आहे, इन केस जर पाऊस मिळाला तर तिला गोंधळ व्हायला नको म्हणून. सो रेनकोटसुद्धा घाला, स्वेटर तुमच्याजवळ घ्या, जर्किन तुमच्याकडे घ्या, शूज घ्या. सो ही किरकोळ आहे, बेसिक आहेत, ह्या गोष्टी तुम्ही अजिबात विसरू नका. पहिला लिस्ट तयार करा, त्या लिस्टप्रमाणे तुम्ही गोष्टी आहेत की नाही चेक करा आणि एकदा घराबाहेर जायच्या आधी ती लिस्ट एकदा डोळ्यासमोर घाला आणि तुमचं काम होऊन जाईल. सो अशा पद्धतीने माझं bagpack वगैरे सगळं झालं. आता जायची तयारी सुरू आहे. सो म्हटलं की जाता जाता आपल्याला एक कप चहा तरी पाहिजे. आणि जातानाचा blog आता मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये घेते आणि थोडक्यातच थांबवते इथं, कारण खूप मोठा व्हिडिओ होत होता. सो जाता जाता एक कप चहा तरी बनतो. चहा पिऊन गेला की एकदम एनर्जी माझी छान येते. सो चला आता निघूच आपण आणि नेक्स्ट blog एकदम खूप छान होणार आहे. सो नेक्स्ट blog तुम्ही नक्की बघा आणि आमचं ट्रॅव्हलिंग बघा, परत आम्ही काय करतो काय नाही, कशी मजा मस्ती असते, रील्स वगैरे खूप काही बनवायचे आहे, तसं सगळं प्लॅनिंग आहे. चार फॅमिली आहे, आम्ही एकत्र चाललेलो आहे, खूप मजा येणार आहे. कुठे चाललो आहे, कसं चाललो आहे हे तुम्हाला नक्की कळेल. सो blog बघत राहा इथून पुढं. सो चला bye bye, take care and lots of love from नाईकांची Sonali. So in see you in next blog. Bye.